maharashtra माझा, जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमतडीच्या तटाराया, भीमतडीचा तटाराया, यमुनेचे पाणी पादा. जय maharashtra माझा, जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. भीतीना तुझी मुळी गडगडणाऱ्या नवा. भीतीना तुझी मुळी गडगडणाऱ्या नवा. अस्मराच्या सुलतानीला जवाब देती शिवा. अस्मराच्या सुलतानीला जवाब देती शिवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा करी तरी तुरी नाद गोकुळ maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मन कसे खेळती खेळ जीव घेती. दारिद्र्याच्या उन्हात शिरला, निधनाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो, दिल्लीचेही तख्त राखितो maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा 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 maharashtra माझा.
झाले राम राज्य काय उणे झाले राम राज्य काय उणे आम्हासी.
झाले
हे कर ना, विको कर ना.
तो त्याच्या ह्याच्या धुमाच्या इथे ठेवलाय तो.
राधे तुझा रंग पाहून कृष्णा रंग झाला, हरी रंग झाला. वेणी फणी करुणी चांग, काजळ कुंकुल्याले भांग. वेणी फणी करुणी चांग, काजळ कुंकुल्याले भांग. अंगामध्ये चोळी तंग, अंगामध्ये चोळी तंग, डावी हरणा गोरा रंग, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला. वेणी करुणी चांग काजळ कुंकुल्याली भांग, वेणी करुणी चांग काजळ कुंकुल्याली भांग, अंगामध्ये चोळी रंग लावी हरिया गोरा रंग, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला.
राधे तुझा संग झोक, राधे तुझा संग झोक, कृष्ण पाहुनी लाविनोक, कृष्ण पाहुनी लाविनोक, जरी पाताळाचा झोक, जरी पाताळाचा झोक, जरी पाताळाचा झोक, पदर सावरीला, पदर सावरीला, वेणीपणी करुणी चांग काजळ कुंकुल्याली भांग, वेणीपणी करुणी चांग काजळ कुंकुल्याली भांग, अंगामध्ये चोळी रंग लावी हरिया गोरा रंग, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला.
मथुरे गवळण थाट, मथुरे गवळण थाट, शिरी गोरखाचा वाट, शिरी गोरखाचा वाट, चढून यमुनेचा घाट, चढून यमुनेचा, चढून यमुनेचा घाट, पालखी पालकी हरीला वेणी वेणी करुणी चांग काजळ कुंकुल्याली भांग, वेणी वेणी करुणी चांग काजळ कुंकुल्याली भांग, अंगामध्ये चोळी रंग दावी भरला गोरा रंग, लाल तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला.
राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला.
मथुरेची गवळण बेडी, मथुरेची गवळण बेडी, चालताना डोळे मोडी, चालताना डोळे मोडी, गोपाळनाथ भक्त गडी, गोपाळनाथ भक्त गडी, चरणी भावलीला, चरणी भावलीला, वेणी वेणी करुणी चांग काजळ कुंकुल्या देवा, वेणी वेणी करुणी चांग काजळ कुंकुल्या देवा, अंगामध्ये चोळी रंग दावी भरला गोरा रंग, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला.
राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला.
वेणी वेणी करुणी चांग काजळ कुंकुल्या देवा, वेणी वेणी करुणी चांग काजळ कुंकुल्या देवा, अंगामध्ये चोळी रंग दावी भरला गोरा रंग, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण रंग झाला, कृष्ण रंग झाला, कृष्ण रंग झाला. धन्यवाद.
अगा वैकुंठी राया, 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 राया विठ्ठल सख, राया विठ्ठल सख, अगा नारायणा, अगा नारायणा, अगा वसुदेव अगा वसुदेव अगा वैकुंठी राया, अगा वैकुंठी राया, अगा वैकुंठी राया. वैकुंठी राया. वैकुंठी राया, अगा वैकुंठी राया, अगा वैकुंठी राया, अगा वैकुंठी राया, अगा
वैकुंठी
अगा पुंडलिक वरदा, अगा पुंडलिक वरदा, अगा विष्णू तो.
गोविंदा विष्णू तू गोविंदा रखुमाईच्या कांता, रखुमाईच्या कांता, कान्होपात्रा राठिया, कान्होपात्रा राठिया. अगा वैकुंठी राया, अगा वैकुंठी राया, अगा वैकुंठी राया.
वैकुंठी राया, वैकुंठी
वैकुंठी
पुंडलिक वरदा.
पुंडलिक वरदा.
थोडी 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 रात थोडी.
वैकुंठी.
आजी दिवस धन्य झाला. बघा, आजच्या दिवसाचं महत्व सांगतो तुम्हाला.
बारीक बारीक.
बारीक, थोडं बारीक.
थोडं भारी म्हणजे आज आमच्या पूजेला यजमान बसले आमचे दिलीप कोंडे. एक सांगायचा उद्देश का आणि का सांगतोय, आज दुपारपासून बघा नामस्मरण चालू आहे. 3 भजन होऊन गेले, आता हे चौथं, आमच्या मैफिलीचं चौथं. म्हणजे आपलं आज किती आपण भाग्यवान आहोत, किती आपण पुण्यवान आहोत. आज आपली फेम गायिका सारेगमप संगमेश्वरी मोरे ही माऊली म्हणजे जगविख्यात महाराष्ट्रामध्ये संपूर्ण म्हणजे सर्व असे आमच्या बरोबर आज आमचं खरोखर आणि अजून 12 वाजून गेले तरी नामस्मरण, भगवंताचं नामस्मरण, त्या परमेश्वरांच्या सत्यनारायण आपली कशी सेवा करून घेतो बघा देव. म्हणून काय म्हणतो, सोनियाचा दिवस आजी अमृते पाहायला, आजी दिवस आजी दिवस धन्य झाला, आजी दिवस दिवस आजी दिवस धन्य झाला, संत समागम पावला, संत समागम पावला, संत समागम पावला.
तुझ लैलाई लैलाई वागल, लैलाई लैलाई तुझ लैलाई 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 वागल, तुझ लैलाई लैलाई वागल.
किती आनंदी आनंद, किती आनंदी, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत.
हर करम अपना जिएंगे, हर करम अपना जिएंगे, हे वतन तेरे लिए.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची 26 जानेवारी साजरी झाली आहे. छान प्रोग्राम झाले, म्हणजे अनपेक्षित होते आमका असे हे प्रोग्राम, कारण आमचं असं काही डिसाईडच नव्हतं की एवढी छान छान भजना होणार तशी. आणि भजना पण खरंच खूप सुंदर झाली आज. आणि सारेगमप मध्ये जी एक स्पर्धक होती ती आज चक्क आमच्या चाळीतून गायली आहे. आणि आत्ता वाजले रात्री तो 1 वाजला आणि लोक आमच्या म्हणजे चाळीतलं म्हणजे आमचा जो मिनी kokan आहे त्याचा काही उत्साह काही कमी होत नाही आमचा. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते, हे बघा. तर आता ह्या रात्रभर ह्या असे चालू राहताना काही ना काही गेम्स वगैरे, हे मोठी माणसं तर अशी पत्ते वगैरे खेळत आली टाइमपास म्हणून. आणि आता आम्ही तुमका दाखवते आता आमचं सही काय चाललं आता, चला हे बघूया. तर मित्रांनो बघितलं की धमाल असते आमच्या चाळीचा. तर अशा प्रकारे आमची 26 जानेवारी पूजा संपन्न झालेली आहे. मस्त छान प्रोग्राम झालेले आहेत सगळे. तर आता मी जाते फ्रेश होतोय मस्तपैकी आणि जरा यांच्यासोबत जरा खेळून परत येतोय. तर जरा आज रात्रभर फुल टाइमपासच चालू आमचा. चला जरा जाते, नंतर भेटूया.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवनीत चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमः. तमेव माता पिता त्वमेव, तमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा करुणी स्वभावा, करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अनंतं केशवं राम नारायणं कृष्णामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सत्यनारायण महाराज की जय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची 26 जानेवारी पूजा झाली आहे संपन्न. आता वाजले आहेत सकाळचे 6. उत्तर पूजा झाली आमची करून. तर चला, कसं वाटलं ब्लॉग तो तुम्ही आमका सांगा, कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करा. चला, भेटूया पुढच्या भागात.